दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघामार्फत मुंबईमध्ये शिवसेनेच्या वतीनं निर्धार मेळावा संपन्न. निर्धार मेळाव्याला युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती. येणाऱ्या निवडणुकांमध्ये दासगाव खरीपट्ट्यातील तिन्ही उमेदवार शिवसेनेचे निवडून येतील उमेदवार शिवसेनेचे निवडून येतील, विकास गोगावले यांनी व्यक्त केला विश्वास. दासगाव विभागातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी दासगाव मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती निवडून आणण्याचा केला निर्धार. मंत्री भरतशेठ गोगावले यांचा दासगाव खारीपट्ट्यावर विशेष प्रेम आहे आणि याच कारणाने या मतदारसंघात जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती आम्ही मोठ्या फरकानं निवडून देऊ, एकनाथ सुकुम यांचं वक्तव्य. येणाऱ्या निवडणुकामध्ये दासगाव खाडीपट्ट्यातील जिल्हा परिषद निवडणुकीत उमेदवाराला दोन हजार पेक्षा जास्त लीड मिळेल, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांचं वक्तव्य. राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी संपताच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवरती महाडमध्ये शिवसेना कामाला लागली. इच्छुक उमेदवारांनी आपापली नावं पक्षश्रेष्ठींकडे दिलेत. निवडणुका जाहीर होताच प्रचाराला सुरुवात होईल. तत्पूर्वीच महाडमधील दासगाव जिल्हा परिषद गणातील मुंबईस्थित कार्यकर्त्यांनी मुंबईमध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न केला. अतिशय उत्साहात आप पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा मुंबईतील परेल इथं संपन्न झाला. या निर्धार मेळाव्याला शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य, कोकण सचिव, राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांचे चिरंजीव विकास शेठ गोगावले यांनी प्रमुख उपस्थिती लावत उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत निवडणुका कधीही जाहीर होतील आणि आपण सर्व निवडणुकांना सामोरं जाणार आहोत. पक्ष ज्याला कोणाला उमेदवारी जाहीर करेल त्याच्या सर्वांनी एकनिष्ठाने काम करावं असं सांगत मंत्री भरतशेठ गोगावले यांचं दासगाव खाडीपट्ट्यावर विशेष प्रेम आहे, भविष्यात देखील राहील. आपण सर्वजण एकनिष्ठ काम करून दासगाव खाडीपट्टामधील जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती प्रचंड बहुमताने निवडून असा निर्धार केला. यावेळी विकास शेठ गोगावले यांनी आपल्या भाषणात नुकताच शिवसेना सोडून राष्ट्रवादीत सामील झालेल्या सुशांत जाबरेला लक्ष्य केलं. काही लोकांनी भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांची एक बाजू बघितली, दुसरी बाजू आम्ही लवकर त्यांना दाखवा असा इशारा दिला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांनी देखील आपल्या मनोगतात या जिल्हा परिषदेत कधी नव्हे इतक्या मताधिक्यानं म्हणजे जवळपास दोन हजार पेक्षा अधिक मताधिक्यानं जिल्हा परिषदेची जागा निवडून आणून असं आश्वासन दिलं. या निर्धार मेळाव्याला युवासेना कोर कमिटी सदस्य, महाराष्ट्र राज्य आणि कोकण सचिव विकास शेठ गोगावले, महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, महाड तालुका संपर्क प्रमुख इक्बाल शेठ चांदळे, माजी जिल्हा परिषद सदस्य जितूभाई सावंत, महाड तालुका सहसंपर्क प्रमुख प्रमोद शेठ गोगावले, महाड पंचायत समिती माजी उपसभापती सुहेबभाई पाचकर, महाड विधानसभा महिला संघटिका प्रेरणाताई सावंत, उपतालुका प्रमुख दिलीप उकिरडे, विभाग प्रमुख कृष्णा सुकुम, शांताराम मालप, मनसूरभाई ताज, उपविभाग प्रमुख शीतल विचारे, दुर्गेश सुतार, राजूबुवा सकपाल, राहुल उकिरडे, राजेश देवळे, नथुराम बाईत, कैलास धाडवे, राजेश सुकुम, राजेश मौले, राहुल कदम आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आणि निर्धार मेळावा संपन्न करण्यासाठी आयोजक श्री एकनाथ सुकुम आणि त्यांची टीम श्री सचिन राणे, युवासेना महाड तालुका संपर्क प्रमुख श्री नितीन घाणेकर, युवासेना दासगाव जिल्हा परिषद संपर्क प्रमुख मिलिंद चिबडे, मुकेश गोरे, संजय डावरुम, विजय खैरे, मनोज मौले, रणजित चोरगे आणि आणि प्रचंड मेहनत घेतली. Bureau report, Mansi Shinde, Mumbai.
जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात आणि त्याच पार्श्वभूमीवर आज दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसैनिकांनी, मुंबईस्थित शिवसैनिकांनी निर्धार मेळाव्याचे आयोजन केले. तर कशा पद्धतीने तुम्हाला पाठिंबा मिळत आहे आणि कशा पद्धतीने अनुकूल ठरणार आहे येणाऱ्या निवडणुकीसाठी?
निश्चित स्वरूपामध्ये गेल्या वेळेलाही दोन्ही जिल्हा दोन्ही पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद सदस्य हे शिवसेनेचे निवडून आले होते आणि शिवसेनेचे निवडून येत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की मागील शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आणि आता फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये ज्या पद्धतीने भरत शेठचं या ठिकाणी काम आहे आणि कामाच्या स्वरूपामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं चित्र स्पष्ट होईल की हे तिन्ही उमेदवार निश्चित स्वरूपात चांगल्या मताधिक्याने विजय होतील. आज माझ्या मुंबईतील सर्व जिल्हा परिषद मतदारसंघातील या ठिकाणी लोक भेटायला आली होती आणि त्यांचे कौटुंबिक मेळावा म्हणून आम्ही या ठिकाणी घेतला आणि तो मेळावा एका आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाला आणि संपन्न होत असताना सर्व लोकांनी आपल्या देखील या ठिकाणी सांगितलं की उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला एक मुखी आम्ही पाठिंबा या ठिकाणी देणार आहोत.
निश्चित दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघ अर्थात खाडीपट्टा आणि ह्या मतदारसंघावरती माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब आणि विकासशेठ गोगावले साहेबांचं विशेष प्रेम आहे. त्याला कारणही तसंच आहे. तरी पूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये जर कुठली संघटना असेल मुंबईमध्ये कार्यरत करणारी ती ही दासगाव खाडीपट्ट्यातली मुंबईमध्ये संघटना आहे. गाव तिथे शाखा संपर्क अधिकारी, गाव संपर्क अधिकारी असे प्रत्येक गावातले सदस्य नेमून नेहमी कार्यरत राहणारी ही संघटना आहे. आणि वेळोवेळी नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या पाठी पूर्ण मुंबईची पूर्ण टीम आहे, ती नेहमी त्यांच्या पाठीशी राहते आणि संघटनेला संघटना कशी वाढेल यासाठी नेहमी प्रयत्न करतात. राहताना प्रश्न येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा अतिशय चांगला प्रतिसाद मुंबईमधून आहे. मुंबईमधले शिवसैनिक वाट बघतायत की कधी निवडणुका लागतायत आणि हा जास्तीत जास्त बहुसंख्य मतदारसंघ मतदारांनी हा मतदारसंघ भगवा झेंडा फडकणार आहे. त्या पद्धतीने आज मुंबईमध्ये काम चालू आहे. आणि परत एकदा माझ्या या पूर्ण मुंबईच्या टीमचे मी मनापासून आभार मानतो की संघटनेसाठी नेहमी कार्यरत असतात आणि संघटनेसाठी वेळ देतात देतात आणि आजचा हा कार्यक्रम त्या पद्धतीने भव्य दिव्य असा कार्यक्रम झाला आहे. परत एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन हजारची लीड इकडून आम्ही देतोय जिल्हा परिषद मतदारसंघाला, तर तिकडून सुद्धा आपण शे पाचशेची का होणार लीड घेतल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही शिवबाई, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आणि मोठ्या फरकाने जिल्हा परिषदच्या सीटा किती साहेब मताने लागल्या होत्या? माझी दोनशे शहात्तर मतांनी, कैलासवासी माणिकराव जगताप एकशे बत्तीस मतांनी, मला वाटतं दौंडे निवडून आले होते ते पण दोनशेच्या आत होते. परंतु आताचा विश्वविक्रम आम्ही असा करणार आहे की हजारोच्या म्हणजे काय म्हटलं तर माझ्या तुलनेनुसार दोन हजारच्या पुढे फरकाने जिल्हा परिषदची तिकीट लीड आम्ही देऊन जिल्हा परिषदचा उमेदवार उभा करू, याच्यात कोणती शंका नाही. म्हणून काय चाललंय याच्याकडे आपल्याला दुःख बाळगायचं गरज नाही, फक्त आपण सक्षम राहायला पाहिजे. आपल्याकडे एक ठीक आहे, इलेक्शन नंतर बघू. साहेब आम्ही हात सांगत होते त्याला पक्षातून काढून टाका किंवा पदावरून तरी काढून टाका, आम्ही ऐकलो नाही. ठीक आहे, आज सुधरेल उद्या सुधरेल, परंतु नको त्या चुकीच्या माणसाला त्यांनी चुकीचं गाईडलाईन केलं, पक्षाचं काम कधीच नाही केलं. सुकूम साहेब बरोबर ना, तुमच्या जोडीला त्यांनी पक्षाचा पद असून सुद्धा कधी इरारेनी काम नाही केलं, नको त्या मार्गाला केला. ठीक आहे, म्हटलंय साहेब तुम्ही जे काय त्यावेळेस त्याच्याजवळ बोललात ते साहेबांनी मुला मुलाचं प्रेम दिलं, तुम्ही भावाचं प्रेम दिलं आणि जे जे काय त्यांचं घडत होतं त्याला सर्वस्व तुम्ही म्हणजे उन्नती त्याच्या जीवनात येत होती ती तुमच्या मुलं होत होती. आणि एका क्षणामध्ये कुठलाही की सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब, विकासशेठ गोगावले साहेबांनी आपल्या दासगाव जिल्हा परिषदची उमेदवारी सुद्धा अधिकृत नसली तरी उमेदवारी सुद्धा त्याला दिली होती. हा त्याचा मी साक्षीदार आहे. मला पहिला विचारण्याचं कारण काय की मी रनिंग उमेदवार होतो, मला विचारलं तुमची इच्छा काय, मी डायरेक्ट सांगितलं साहेब तुम्ही निर्णय देतो, आणि तो निर्णय मी त्यावेळेस स्वीकारला. मी त्याला सांगितलं की तुझी उमेदवारी जिल्हा परिषदची, पुढचे दोन उमेदवारी. मग तिथं थोडीशी आमच्या म्हणजे चर्चा झाली आणि काही दिवसांनी काही गोष्टी घडल्या, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. मगाशी मला वाटतं सुकुम साहेबांनी सांगितलं राजेशनी की वा म्हणजे असा किती गद्दार आहे तो आपल्याला सांगतोय की मी मोठं मन करून देतोय आणि माझ्या सौभाग्यतेला पाडायचं काम करण्याची त्यांनी विडा उचलला, तिकडे शिवाबाईला पाडण्याचं, तेव्हा खरी तेव्हा साहेबांचा मेन अंत की हे बरोबर नाही. अगोदर काय झालं होतं समाजाच्या विषयी काय होतं, त्या विरोधक आपला जो खडी फोडत होता आपल्या नावाने त्याच्याबरोबर जाऊ नको. मग नेत्याचं कुठेतरी आपल्याला पण ऐकायला पाहिजे. आज जर आपण सर्वस्व जर मानतो, मला वाटतं बंधूंना सांगत कुणा कुणा जर बोललेला असेल, माझ्याजवळ पण बोललेला आहे की माझे भरत शेठ माझे राजकीय गुरु नाही तर माझे वडील आणि विकास शेठ माझे मोठे बंधू, मी ते सांगतील त्याच्या हुकमापर्यंत पुढं नाही. बंधूंना सांगा, एवढा विश्वासघातकी माणूस कुठं बघितला का आपण? अशा विश्वासघातकी माणसाला त्यांनी उभंच राहावं. आमचा चॅलेंज आहे की त्याला अशा फरकाने पाडू की त्याला विकास शेठ तुम्हाला बॅग भरून नक्की त्याला मुंबईला पाठवण्याचं काम ही सर्व मंडळी केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनामध्ये जेवढा काय त्यांनी चुकीचं काम केलंय तो आम्हालाही लागलेला आहे. साहेब आमचे एकनाथ सुकुम साहेब तुम्हाला माहिती आहे, वेळोवेळी सांगत होते काही गोष्टी, पण तुम्हालाही त्या लक्षात आल्या नाही. विभाग फाउंडेशनच्या माध्यमातून आम्हीच लोकांना सांगितलं होतं की प्रत्येक गावातल्या दोन दोन व्यक्ती.